पिठोरी अमावास्येला अकरा दिव्यांनी आपल्या मुलाबाळांना ओवाळा. पिठोरी या शब्दाचा अर्थ पिठापासून बनलेली मूर्ती, म्हणून या दिवशी महिला पिठापासून चौसष्ट योगिनींची पूजा करतात. हा दिवस आई आणि मुलाबाळांसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. मुलाबाळांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, संरक्षणासाठी, त्यांच्यावर कोणतीही अडचण, संकट येऊ नये म्हणून या दिवशी उपाय केले जातात. या दिवशी कणकेचे अकरा दिवे पिठापासून बनवायचे आहेत. त्यामध्ये तूप किंवा तेल टाकून कापसाची वात घालायची आहे. दिवे प्रज्वलित करायचे आहेत. हे दिवे एका ताटात घ्यायचे आहेत आणि आपल्या मुला-मुलींना एकत्र बसवून त्यांना या अकरा दिव्यांनी ओवाळायचे आहेत. तर अकरा दिव्यांनी अकरा वेळेसच ओवाळायचे आहे. लक्षात ठेवा, अकरा वेळेस ओवाळायचं आहे. जर मुले बाहेरगावी असतील तर त्यांच्या नावाने चारही दिशांना ओवाळायचे आहेत आणि जवळ असतील तर त्यांना बसवून ओवाळायचे आहेत. तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी कोणत्याही टायमिंगला करू शकता. असं नाही की ह्याच टायमिंगला करायचं, कोणत्याही टायमिंगला करू करू शकता. आपल्या मुलांचे संकट दूर करण्यासाठी हा उपाय नक्की करा. श्री स्वामी समर्थ.